Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात गायकवाड कुटुंबाचा दबदबा कायम, कुटुंबातील सर्वांनीच मारली बाजी, विट्याच्या राजकारणाची समीकरणं बदलली.
तुम्हाला सोने खरेदी करायचंय तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, सोने तारण कर्ज योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्रासमोर, विटा. संपर्क श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीकडून गायकवाड कुटुंबातील 2 तर शिवसेनेकडून 1 उमेदवार विजयी झाले. त्यामुळे विटा शहरात गायकवाड कुटुंबाचाच दबदबा असल्याचं स्पष्ट झालंय. कुटुंबातील सर्वांना जनतेनं मोठा प्रतिसाद दिल्यानं आगामी काळात विट्याच्या राजकारणाची समीकरणं बदलणार असून यात गायकवाड कुटुंब हे अग्रस्थानी मानलं जात आहे.
विटा नगरपालिकेसाठी अशोक भाऊ गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली ॲडव्होकेट सुमित भैया गायकवाड व अजितदादा गायकवाड यांची दुसरी टर्म तर कृष्णात अण्णा गायकवाड यांची चौथी टर्म आहे. निवडणूक सुरू होताच अशोक भाऊ गायकवाड हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेनेचे आमदार सुहास बाबर यांच्या पाठीमागं मोठी ताकद उभी केली होती. त्यांनी ते दाखवूनही दिलंय. ॲडव्होकेट सुमित भैया गायकवाड व अजितदादा गायकवाड या युवा नेत्यांबरोबरच अशोक भाऊ गायकवाड व कृष्णात अण्णा गायकवाड या ज्येष्ठ नेत्यांची मोठी ताकद बाबर गटाला मिळाली होती. विटा नगरपालिकेत निवडणुकीत अशोकभाऊ गायकवाड यांनी ऐनवेळी भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचा निर्णय घेतल्यानं विटा शहरात चर्चांना उधाण आलं होतं. विधानसभा निवडणुकीत ॲडव्होकेट सुमित भैया गायकवाड यांनी आपल्या जाहीर भाषणात अशोक भाऊ हे विटा शहराचा वाघ आहे तसं वक्तव्य केलं होतं. ते आता विटा नगरपालिका निवडणुकीनंतर सिद्ध झालं. गायकवाड कुटुंबातील सर्व तिघे उभे असणारे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं विजयी झाले. त्यामुळे विटा शहरावर गायकवाड कुटुंबाचं वर्चस्व असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. अशोक भाऊ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते ॲडव्होकेट सुमित भैया गायकवाड व अजितदादा गायकवाड यांनी विटा शहरात मोठं रान तापवलंय. प्रचंड जनसंपर्क, लोकाभिमुख कामांमुळे त्यांच्याकडे जनतेचा ओढा असल्याचं सिद्ध झालं. यापूर्वी अशोक भाऊ गायकवाड यांच्यावर पक्षबदलाच्या टीका होत असताना त्यांनी विटा नगरपालिकेत आपले सर्व उमेदवार विजयी करून आपली मोठी ताकद असल्याचं यावेळी दाखवून दिलंय. अशोक गायकवाड हाच पक्ष असे विटा शहरातील अनेकांनी यावेळी सिद्ध करून दाखवलंय. यामुळे आगामी काळात या त्यांच्या ताकदीनं विटा शहरातील राजकारणाचे गणित बदलले. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.